नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 32. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक देखील करा. प्रश्न क्रमांक 621 आहे, भारतातील प्रसिद्ध शहरे आणि त्यांची टोपण नावे यानुसार खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखायची आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, हैदराबादला मोत्यांचे शहर म्हणतात, बरोबर आहे. नाशिकला भारताची वाईन कॅपिटल म्हणतात, बरोबर आहे मित्रांनो. या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन भरपूर होतं आणि त्यामुळे वाईन देखील भरपूर उत्पादित केली जाते, म्हणजे पर्याय ब देखील योग्य आहे. ठीक आहे, क पहा, लखनौला नवाबांचे शहर असं म्हटलं जातं, ऐकलं असेल भरपूर वेळा, हे देखील बरोबर आहे. आणि कुर्गला भारताचे स्कॉटलंड असं देखील म्हटलं जातं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं, दिलेल्या चारही जोड्या आहेत त्या बरोबर आहेत, म्हणून पर्याय 4 यापैकी नाही हे आपलं उत्तर असायला पाहिजे. कारण काय विचारलंय का या ठिकाणी, चुकीची जोडी ओळखायची आहे आणि या ठिकाणी एकही नाही, म्हणून पर्याय 4 हे योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 623, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते? मित्रांनो, आझाद हिंद सेना याचं ब्रीदवाक्य काय होतं? विश्वास, एकता, बलिदान, म्हणजेच फेथ, युनिटी आणि सॅक्रिफाईस. पर्याय 2 हे आपलं उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 624, 26 जानेवारी 2024 रोजी भारताचा कितवा क्रमांकाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला? मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन कधी साजरा करण्यात आला होता? तर 26 जानेवारी 1950ला. आणि मित्रांनो 2024ला याला 75 वर्षे पूर्ण झाली, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे 2024ला आपण 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आणखी काय पाहता येतं, 75 वर्षे पूर्ण झाली म्हणजेच अमृत महोत्सव पूर्ण झालेला आहे. प्रश्न क्रमांक 625, राष्ट्रीय गुप्तहेर संघटना IB ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो, राष्ट्रीय गुप्तहेर संघटना इंटेलिजन्स ब्युरो याची स्थापना आहे ती 1887 साली करण्यात आली होती. कधी? 1887. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3.
प्रश्न क्रमांक 626, अयोग्य कथन निवडा. मित्रांनो, चुकीचं वाक्य निवडायचं आहे. पहिलं वाक्य आहे अमजद अली खान हे सरोद वादनाशी संबंधित आहेत आणि दुसरं वाक्य आहे अंतराळामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रथम व्यक्तीचे नाव युरी गागारिन असे होते. मित्रांनो, या ठिकाणी पहा, वरीलपैकी दोन्ही विधाने योग्य आहेत. अमजद अली खान सरोद वाजवतात आणि अंतराळामध्ये जाणारा पहिला व्यक्ती कोण आहे? युरी गागारिन आहे किंवा युरी गागरीन आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, एकही कथन अयोग्य नाही. प्रश्न क्रमांक 627, योग्य विधान निवडा. मित्रांनो, मागल्या प्रश्नामध्ये काय होतं? अयोग्य निवडायचं होतं, आता आपल्याला योग्य निवडायचं आहे. या ठिकाणी पहा, पहिलं आहे रामायण हे एक महाकाव्य व्यास ऋषींनी रचले आणि दुसरं आहे महाभारत हे महाकाव्य वाल्मिक ऋषींनी रचले. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, रामायण वाल्मिकी ऋषींनी रचलेले आहे आणि महाभारत आहे ते महर्षी व्यास यांनी रचलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, वरीलपैकी दोन्ही विधानं आहेत ती उलटसुलट करून लिहिलेली आहेत, म्हणजेच दोन्ही विधाने चुकीची असल्यामुळे पर्याय 4 दोन्ही चूक हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 628, आशियातील सर्वात मोठा जैव इंधन प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारला जात आहे? मित्रांनो, आशियातील सर्वात मोठा जैव इंधन प्रकल्प म्हणजेच बायोफ्यूल प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रातील नागपूरजवळ बुटीबोरी या ठिकाणी उभारला जात आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. जिल्हा कोणता आहे आपला महाराष्ट्रातील? नागपूर, ज्याच्याजवळ बुटीबोरी हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी आशियातील सर्वात मोठा जैव इंधन प्रकल्प उभारला जात आहे. प्रश्न क्रमांक 629, महात्मा गांधींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? मित्रांनो, महात्मा गांधींना सविनय कायदेभंगाच्या चळवळीमध्ये म्हणजेच 1930 सालच्या मिठाचा कायदा मोडण्याच्या चळवळीमध्ये अटक करण्यात आली होती आणि मित्रांनो त्यानंतर धारासना या ठिकाणी झालेल्या सत्याग्रह किंवा मिठाचा कायदा मोडण्यासाठी केलेली चळवळ याचं नेतृत्व कोणी केलं? सरोजिनी नायडू यांनी केलं. म्हणून आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, सरोजिनी नायडू. प्रश्न क्रमांक 630, आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या संघटनांबाबत काय खरे नाही? म्हणजे मित्रांनो चुकीचं विधान ओळखायचं आहे. ठीक आहे, पहिलं विधान पहा, इंटरपोलचे मुख्यालय लिऑन या ठिकाणी आहे. मित्रांनो लिऑन म्हणजेच फ्रान्समधील एक शहर आहे ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पोलिसांचं म्हणजेच इंटरपोलचं मुख्यालय आहे. म्हणून पहिलं विधान आहे ते खरं आहे किंवा बरोबर आहे. दुसरं पहा, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे. मित्रांनो संयुक्त राष्ट्र संघटना मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
न्यूयॉर्कमध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी हे चुकीचं आहे. ठीक आहे. तिसरं पहा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहायचं आहे ILO, international labour organisation, याचं मुख्यालय आहे ते स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी तिसरे विधान देखील चुकीचं आहे. म्हणजे या ठिकाणी कोणती विधानं खरी नाहीत? दुसरं आणि तिसरं, म्हणजेच पर्याय 3 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. त्यासोबतच आणखी कोणती माहिती घेऊन ठेवायची आहे तर या आंतरराष्ट्रीय संघटना इंटरपॉल, संयुक्त राष्ट्र संघटना किंवा आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, आंतरराष्ट्रीय न्यायालय यांचे स्थापना वर्ष, मुख्यालय याबद्दलची माहिती घेणं आवश्यक आहे. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाइनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाइनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 631, पुढीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये देखील प्रश्न होता, शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं? समजा एखाद्या शब्दाला शब्दयोगी अव्यय जोडलं जातंय, त्यावेळी त्या शब्दाच्या रूपामध्ये बदल न होता, म्हणजेच त्या शब्दाचं सामान्य रूप न होता शब्दयोगी अव्यय जोडलं गेलं तर त्या शब्दयोगी अव्ययाला काय म्हणायचं? शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, देवळाच्या बाहेर, या ठिकाणी चा जोडण्या अगोदर काय झालं? देऊळचं देवळा झालं, म्हणजे सामान्य रूप झालं, म्हणून या ठिकाणी हे शुद्ध नाही. वृक्षाखाली, वृक्ष या नामाला खाली हे शब्दयोगी अव्यय जोडलं जाण्या अगोदर काय झालं? वृक्षचं वृक्षा झालं, म्हणजे सामान्य रूप झालं, म्हणून हे देखील शुद्ध नाही. तिसरं पहा, शहरो शहरी. शहर या नामाला शहरी हे नाम जोडण्या अगोदर शहरचं काय झालं? शहरो झालं, म्हणजे या ठिकाणी देखील शुद्ध नाही. परंतु माकड सुद्धा, माकड या नामाला सुद्धा हा शब्द जोडण्यापूर्वी माकड या शब्दामध्ये कोणताही बदल झाला नाही, म्हणजेच सामान्य रूप झालं नाही, म्हणून या ठिकाणी हे शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे. म्हणजेच सुद्धा हे काय आहे? शुद्ध शब्दयोगी अव्यय. पर्याय 4. प्रश्न क्रमांक 632, रामाने दशमुखास ठार मारले वाक्यातील समास ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, दशमुख या शब्दाचा विग्रह कसा असेल? 10 आहेत मुख, 10 आहेत तोंडे, ज्याला असा तो कोण? रावण. म्हणजे दश आणि मुख या दोन शब्दांचा बोध न होता तिसऱ्याच रावण या शब्दाचा बोध होतोय, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? बहुव्रीही समास आहे असं म्हणायचं. म्हणजेच पर्याय 2 हे आपलं उत्तर असणार आहे. बहुव्रीही समास कधी असतो पुन्हा एकदा पाहायचं आहे, तर जेव्हा शब्दामध्ये आलेल्या दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी बहुव्रीही समास आहे असं म्हणायचं. त्यासोबतच पहा, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल किंवा प्रधान असेल तर त्याला काय म्हणायचं? ते आहे अव्ययीभाव समास. जर दुसरं पद महत्त्वाचं असेल, प्रधान असेल तर तत्पुरुष समास. दोन्ही महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास आणि तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर बहुव्रीही समास असणार आहे. प्रश्न क्रमांक 633, दही या शब्दाचा प्रकार कोणता? मित्रांनो, दही हा शब्द संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये आहे असा वापरला जातो, म्हणजेच हा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्याच्या रूपामध्ये कोणताही बदल झालेला नाही, म्हणून याला काय म्हणायचं आहे आपल्याला? तत्सम असं म्हणायचं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. समजा एखादा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आहे असा आला तर त्याला आपण काय म्हणणार? तत्सम. ठीक आहे. आणि जर एखादा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्याच्या रूपामध्ये बदल झाला तर त्याला काय म्हणणार आपण? तद्भव म्हणणार. ठीक आहे. म्हणजे दही काय आहे? तत्सम आहे. प्रश्न क्रमांक 634, पुढील पर्यायात योग्य जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी नसलेला पर्याय कोणता? मित्रांनो, चुकीची नसलेला म्हणजेच बरोबर असलेला. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, दंगा मस्ती, थट्टा मस्करी याच्यामध्ये फारशी अधिक मराठी शब्द आलेले आहेत का? आलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी हे बरोबर आहे. दुसरं पहा, बाजारहाट अंमलबजावणी. मित्रांनो, बाजारहाट काय आहे? बाजार फारशी, हाट मराठी. म्हणजे या ठिकाणी काय झालं? मराठी अधिक फारशी एकत्र आले, हे देखील बरोबर. तिसरं पहा, अक्कल हुशारी डावपेच. मित्रांनो अक्कल फारशी, हुशारी फारशी, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? दोन्ही शब्द फारशी आहेत म्हणून फारशी अधिक फारशी म्हणजेच वरीलपैकी तिन्ही जोड्या योग्य आहेत, म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 635, रामानुजन यांनी अवघड गणिते अतिशय सहजतेने सोडवून दाखवली. या वाक्यातील अतिशय सहजतेने हे शब्द पुढीलपैकी कोणते घटक आहेत? या ठिकाणी पहा, रामानुजन यांनी गणिते सोडवून दाखवली, ठीक आहे. म्हणजे सोडवून दाखवली हे काय झाले? क्रियापद. आणि कशा प्रकारे सोडवली याबद्दल माहिती देणारा शब्द काय असतो? तर क्रियाविशेषण असतो. आणि त्यालाच काय म्हटलं जातं? तर विधेय विस्तार असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी पहा, क्रिया कशी घडली? अतिशय सहजतेने. म्हणजे या ठिकाणी पाहिलं तर काय होईल? तर अतिशय सहजतेने हे शब्द काय दाखवतात? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात, म्हणून यांना काय म्हणायचं? विधेय विस्तार असं म्हणायचं. म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 636, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. मित्रांनो चुकीची जोडी शोधायची आहे. जोडे फाटणे, खेटे घालणे बरोबर आहे. डोके खाजवणे, आठवण्याचा प्रयत्न करणे हे देखील बरोबर आहे. जीव टांगणीला लागणे, चिंताग्रस्त होणे हे देखील बरोबर आहे. आणि डोळे उघडणे म्हणजे झोप न लागणे हे चुकीचं आहे. ठीक आहे. डोळे उघडणे म्हणजे काय? एखादी गोष्ट समजणे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण माहिती होणे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 4 ही जोडी चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 637, पुढील पर्यायातून योग्य म्हण शोधा. पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे. मित्रांनो यासाठी म्हण असते पाचामुखी परमेश्वर. पुष्कळ लोक किंवा भरपूर लोक एखादी गोष्ट बोलत असतील तर ती गोष्ट खरी आहे. यासाठी कोणती म्हण वापरतात? पाचामुखी परमेश्वर. प्रश्न क्रमांक 638, केवल प्रयोगी अव्यय ही काय करतात? मित्रांनो केवल प्रयोगी अव्यय आहे ती वाक्याचा भाग नसून वाक्याला शोभा आणण्याचं काम करतात. ठीक आहे. म्हणजे काय करतात? तर आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, आपल्या उत्कट भावना व्यक्त करतात. केवल प्रयोगी अव्यय ही वाक्यामध्ये येऊन आपल्या मनातील भावना व्यक्त करतात किंवा स्पष्ट करतात. प्रश्न क्रमांक 639, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात कर्तृकर्म संकर हा प्रयोग आहे? या ठिकाणी पहा, कर्तृकर्म संकर कधी असेल? ज्याच्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी दोन्ही असतील तेव्हा. मग या ठिकाणी पहा, तू ज्योतीला बक्षीस the less.
देणारा कोण? तू. बक्षीस आणि ज्योती ही दोन कर्म, म्हणजे या ठिकाणी तू हा कर्ता, दोन कर्म आणि the less हे क्रियापद. तर या ठिकाणी जर आपण म्हटलं की बक्षिसे तर काय होईल? बक्षिसे दिलीस. म्हणजे या ठिकाणी जर कर्माचं रूप बदललं तर क्रियापदाचं रूप बदलू शकतंय. त्यासोबतच तू दिलीस किंवा त्यांनी दिली काय होतं? यावेळी देखील कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय. म्हणजेच या ठिकाणी कर्तरी किंवा कर्मणी नसून दोन्हीचा संगम आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1 मध्ये कर्तृकर्म संकर प्रयोग आलेला आहे. प्रश्न क्रमांक 640, कांगावाखोर या शब्दाचा अर्थ ओळखा. मित्रांनो, कांगावा करणारा म्हणजे कोण? जो खोटे आरोप करतोय, खोट्या तक्रारी करतोय असा. मग आपलं उत्तर काय असणार आहे? कांगावाखोर, खोटी तक्रार करणारा, पर्याय 2. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.